आपण त्या ठिकाणी काही नेते मंडळीने नऊ ऑगस्ट ला निर्णय झाला क्रांती दिने की माड्याची निवडणूक लढायची आणि मग माड्याची निवडणूक लढत असताना तीस वर्षाची सत्ता तीस हजारांना तीन महिन्यात पडली तीन महिन्यात त्या ठिकाणी सत्ता पाडली हे सगळं मा मतदारसंघातल्या मायबाप जनतेनं करून yeah. दिलं आणि त्या सहकार्याने रात्रीचा दिवस कधीही त्या ठिकाणी घराचं तोंड बघितलं नाही पंधरा पंधरा दिवस लेकरांना भेटली नाहीये अभिजित पाटील म्हणून प्रत्येकाच्या दारात जाऊन मत मागितलं त्या सर्व सहकार्यांना त्याचा विजय समर्पित करतो आपल्या इथं बघितलं शिवाले मी आमदारकीचे स्वप्न बघितले दोन दोन वेळा पडली पण चोळलं नाही माझा निष्ठावंत इलेक्शन मध्ये आपण बघितलं की पांडुरंग परिवाराचे नेते मंडळाचे आमचा पोराला पाठिंबा विठ्ठल परिवाराचे नेते म्हणायचे आमचा पाठिंबा आणि मला म्हणायचे कोण आहे तुमच्याकडे मी सांगायचो सामान्य जनता माझ्यासोबत आहे आणि त्या जनतेला देखील मी घोषातून आव्हान केलं होत कि मला माझ्या जनतेवरती विश्वास आहे जरी सगळे नेते पुढच्या विजय सभेत यांचा आकडा सुद्धा सांगतो यांची काय लायकी आहे ती सुद्धा सांगतो एक वाघ तर काय म्हणला राजा गा बेटा राजा नाही बनेगा अरे राजा गा बेटा राजा नाही बनेगा चोक्का बिल होगा वही हकदार होला इटलच्या चेअरमन आमदार होऊ देत नाही मुंबईला जाऊ देत नाही त्याच्या गावात म्हणा गेल्या वेळेस पवार साहेबांची मत होती आणि आता पण पवार साहेबांची मत आहे ती गाडी खाल्ल्याने गाडी वागावं वागाव काढायला जाऊ नये कुणाच तुझा गावात येऊन समाचार घेणार आहे काळजी करू पट्ट्या लय सहन केलं लयचं ऐकलं सगळी म्हणायची जरा थमा जरा पण काय यांच पण मला माझ्या माझ्या जनतेवरती विश्वास होता आणि मायबाप माय जनतेनं त्या ठिकाणी पोरकावू दिलं नाही आणि त्या ठिकाणी या राज्याचा असा निकाल लावून दाखवला की सगळ्यात जास्त मतानं जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार पक्षाचा आमदार म्हणून निवडून दिलं आपल्या सगळ्याच्या प्रेमान मी आपल्याला सांगतो मतदार संघाच्या जनतेनं पंढरपूर तालुक्याची लहान शान राखली आहे काही <गए> काळजी करू नका गा, या ठिकाणी पंढरपूर मंगळडा सांगोला मोहळ आणि मंगळडा पंढरपूर आपलं माडा मतदारसंघाच तर आमदार आहे पण तुमचं पण प्रत्येक काम मीच करणार आहे काय कळजा दारात त्या ठिकाणी तुमचा असेल त्यामुळे घ्यायचं काही कारण नाही आणि ह्या पंढरपूर शहरात उभा आहे आमचं प्रशांत शिंदे मेंबर शेजारी उभा आहे मेंबर उद्याची नगर आमदार होतो ने नेता असतो ही जनतेनं ठरवलं होत नेत्याने ठरवायची गरज नाही तुम्ही नेत्याने ठरवून आता जनता बदलत नाही त्या जनतेनं त्या ठिकाणी मला बहुमान दिलाय तो बहुमान भविष्य काळामध्ये कधीही त्या ठिकाणी खाली पडू देणार नाही ज्या पद्धतीने विठ्ठल कारखान्याच्या निवडणुकीत लोकांना मान सन्मान मिळाला तसाच भविष्य माझ्या या विधानसभा आमदारचा आपल्या पंढरपूर तालुक्याचा मतदार मतदारसंघाचा सगळे प्रश्न या ठिकाणी विधानसभेमध्ये मांडून त्याला तोडगा काढून न्याय हक्कासाठी माझ्या कोणत्याही सहकार्यावर अन्याय होऊ देणार नाही एवढा या निमित्ताने शब्द देतो आणि माझं या निमित्ताने आव्हान आहे आता तुम्ही आमदार नाही मी आमदार आहे मी आधीला काही नाही आमदार नसताना न्याय लागू दिला नाही आता तर तीन महिन्यात जाऊन मैदान वारून आले तुमचा बाजार उडकीन गादी लागू नका मागच्या वेळेस देखील याच ठिकाणी विठ्ठलच्या निवडणुकीनंतर सगळ्यांना त्या ठिकाणी विनंती करून सांगितलं होतं की आपलं आपलं मेटू पंचुळवून घेतलं नाही त्याचीच पत्ना आता आली ती मला म्हणला मानसिकता बघावी नाहीतर आज दोन तुतारीच विठ्ठल परिवाराचा आमदार झाला असत विभाग कुणी वावला पवार साहेबांच्या समोरच्या मीटिंग मध्ये कुणी फेळ घातलं पुढच्या सभेमध्ये मी सगळं सांगतो

स्वप्न आतापर्यंत सांगितली होती जरी माडा मतदारसंघाचा आमदार असलो तरी इथल्या स्वप्नांना देखील पाठपुरावा करण्याची जबाबदारी देखील माझी आणि आजारी उभा आहे उद्याच्या नगरपालिकेमध्ये आपण स्वाभिमानी सगळी जनता त्या ठिकाणी परत एकदा पाठीशी उभा राहिल्याची मला खात्री वाटते आणि उद्याचा काळ